ऐका, आजची बातमी ऐका.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विश्वातील आणखीन पंचवीस ताज्या महत्त्वपूर्ण अपडेट्स, बातम्यांमध्ये बाजारभाव, सरकारी योजनेचे अपडेट्स असे इतर गोष्टी समाविष्ट आहे. चला तर मग पाहूया वेळ न घालवता पुढील पंचवीस महत्त्वाच्या सुपरफास्टमध्ये बातम्या. पहिली सर्वात महत्त्वाची अपडेट, रब्बी हंगामाच्या तोंडावर रासायनिक खताचे दर कडाडले आहेत. डी ए पी आणि दहा सव्वीस सव्वीस सारख्या खताच्या एका गोणीमागे दोनशे ते तीनशे पन्नास रुपयाची वाढ झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च वाढणार असून आधीच संकटात असलेल्या बळीराजाला हा मोठा फटका आहे. दुसरी बातमी, कांदा उत्पादकासाठी नाफेडने आपला साठवलेला कांदा बाजारात आणल्यामुळे कांद्याचे बाजारभाव खाली आले आहेत. अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना कवडीमोल भावाने म्हणजेच पाच ते आठ रुपयांनी किलोने कांदा विकावा लागत आहे. यामुळे कांदा उत्पादकांमध्ये सध्या संताप व्यक्त होत आहे. तिसरी बातमी, सोयाबीनचे भाव तसेच. सोयाबीनच्या दरात अजूनही अपेक्षित सुधारणा नाही. सध्या बाजारात सोयाबीनला सरासरी चार हजार शंभर चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. हा दर उत्पादन खर्चाच्या तुलनेत कमी असल्याने शेतकऱ्यांची भिस्त आता हमी भावावरच टिकून राहिली आहे. चौथी बातमी, कापसाच्या दरात किंचित सुधारणा पाहायला मिळत आहे. ही दिलासादायक बाब आहे. मात्र दुसरीकडे नवीन तूर बाजारात येण्याच्या अंदाजामुळे तुरीचे दर दबावत आहेत. त्यामुळे कापूस साठवून ठेवा की विकावा असा प्रश्न शेतकऱ्यांना मोठा पडला आहे. पाचवी बातमी फायद्याची, या हिवाळ्यात पपई शेती शेतकऱ्यांना लखपती बनवू शकते. सध्या रोगाचे प्रमाण कमी असल्याने बाजारात पपईला चांगली मागणी असल्याने कमी खर्चात जास्त नफा मिळवण्यासाठी पपई लागवड हा एक उत्तम पर्याय राहू शकतो. कापसाचे भाव सध्या सहा हजार पाचशे ते सात हजार आठशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे दर दबावात असल्याने मोठी वाढ होण्याची शक्यता कमी आहे. रब्बी हंगामासाठी हरभऱ्याची पेरणी जोरात सुरू आहे. सध्या जुन्या हरभऱ्याला बाजारात पाच हजार आठशे सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल भाव मिळत आहे. मक्याला पोल्ट्री आणि इथेनॉलसाठी चांगली मागणी असल्याने दोन हजार दोनशे दोन हजार चारशे प्रति क्विंटल भाव असा मिळत आहे. मक्या उत्पादकांसाठी हा काळ चांगला आहे. पुणे आणि मुंबई बाजार समितीतील थंडीमुळे पालेभाज्यांची आवक वाढली आहे. त्यामुळे मेथी, कोथिंबीर, पालक याचे दर काहीसे उतरले आहेत. राज्यातील दोनशे चौदा साखर कारखान्यांनी गाळप पुरवण्यासाठी अर्ज केले आहेत. एफ आर पी रक्कम वेळेत देण्यासाठी कारखान्यावर शासनाचा वाच आहे. केंद्र सरकारने तूर आणि उडीद आयातीचे धोरण मार्च दोन हजार पंचवीसपर्यंत मुक्त ठेवले आहे. त्यामुळे तुरीचे दर हमीभावाच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. विदर्भात पावसाचा इशारा, हवामान खात्याने एक आणि दोन डिसेंबरला विदर्भातील काही जिल्ह्यात अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवला आहे. शेतकऱ्यांनी कापूस आणि तूर झाकून ठेवावी. नाशिक, पुणे आणि नगर जिल्ह्यात थंडीचा कडाका वाढणार आहे. द्राक्ष बागांना पहाटेचा दव आणि थंडीपासून वाचवण्यासाठी उपाययोजना करा.
सध्याचे थंड हवामान गहू पेरणीसाठी अत्यंत पोषक आहे. पंधरा डिसेंबरपर्यंत गव्हाची पेरणी उरकून घेण्यासाठी कृषी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. राज्यातील धरण साठा यावर्षी समाधानकारक आहे. त्यामुळे रब्बी पिकांना शेवटपर्यंत पाणी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. ज्या शेतकऱ्यांना अजूनही एकविसावा हप्ता मिळाला नाही अशा शेतकऱ्यांनी आपल्या बँकेत जाऊन ई के वाय सी पूर्ण करावी. खरीप दोन हजार पंचवीसमधील नुकसानीचे पंचनामे अंतिम टप्प्यात असून लवकरच पात्र शेतकऱ्यांना याद्या विमा कंपन्यांकडून प्रसिद्ध केल्या जातील. महाकृषी ऊर्जा अभियानांतर्गत डिझेल पंप बंद करून सौर पंप घेण्यासाठी नवीन अर्ज प्रक्रिया सुरू आहे, त्याचा लाभ घ्या. खत सबसिडी मंजूर. केंद्र सरकारने रब्बी हंगामासाठी फॉस्फरस, पोटॅश खतावरील सबसिडी कायम ठेवली आहे. त्यामुळे खताचे दर अनियंत्रित वाढणार नाहीत. राज्यातील नगरपरिषद निवडणुकांमुळे एक ते तीन डिसेंबर दरम्यान अनेक ठिकाणी ड्राय डे, स्थानिक सुट्ट्या जाहीर झाल्या आहेत. याचाच परिणाम स्थानिक आठवडे बाजार होऊ शकतो. युरोपला द्राक्षे निर्यात करण्यासाठी ग्रेपनेट प्रणालीवर नोंदणी करणे बंधनकारक आहे. बागायतदारांनी ही नोंदणी त्वरित करून घ्यावी. ढगाळ वातावरणामुळे डाळिंब बागावर तेल्या रोगाचा प्रादुर्भाव दिसू शकतो. वेळीच बुरशीनाशकांची फवारणी करा. थंडीत जनावरांना लाळ्या खुरकत आजार होऊ शकतो. आपल्या जनावरांचे लसीकरण झाले आहे की नाही याची खात्री करा. खाजगी आणि सरकारी डेअरीकडून सध्या दुधाची खरेदी दरात कोणतीही नवीन वाढ जाहीर झालेली नाही. दर स्थिर राहणार आहेत. नॅनो युरिया फवारण्यासाठी ड्रोन भाड्याने घेणाऱ्या शेतकऱ्यांना शासनाकडून सवलत मिळण्याची चर्चा सुरू आहे. लवकरच अधिकृत जी आर जाहीर होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सुपरफास्ट पंचवीस अपडेट्स. तुमच्या जिल्ह्यातील बाजारभाव काय आहेत हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. भेटूया उद्याच्या नवीन बातम्यासह. तोपर्यंत पाहत राहा आपले चॅनल. लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.